Why we speak English language? If we speak everyday English language, that time we are easily used in your daily routine. So if we speak every day each other with our family members, with our teachers, that time we are able to speak very easily. If we don't use English language, that time we are not able to speak English language. So which types English are learned every day? Spoken and broken English. Like a stand up you. What's your name?
My name is Rutuja.
Yes, sit down, Rutija. Stand up. What's your name?
My name is Ruchita.
What's your father's name?
My father name Shankar.
Speak.
My father name is Shankar.
Good. What's your surname?
My surname is Dnyaneshwar. Shanware.
Shanivare.
Shanware.
Dnyaneshwar is your father's name. Okay. Shanivare are your surname. Okay. Stand up, all of you. Sit down. Stand up. Sit down. Okay. Show me your head. Show me your eyes. Show me your nose. Show me your ear. Show me your hand. Okay, stand up you. What's your name?
P N.
What's your name?
Chaitali.
Chaitali. What's your father's name?
Shankar.
Show me your eyes. Eyes. Where is your eyes? This is my eyes.
This is my
Where is your nose? This is my nose.
This is my nose.
This types very easy English. If we use our daily routine, if we use our daily routine, that time we are able to speak very easily.
May I come in, sir?
Yes, come in. So this is the way to learn English language. आपण एकाच दिवसात धाडधाड धाडधाड इंग्रजी बोलतो का? मग कसं बोला बोलतो आपण इंग्रजी? कोणत्या मार्गाने आपण इंग्रजी बोलू शकतो? तर आपण हळूहळू हळूहळू आपले जे मित्र असतात, तुमच्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत किंवा तुमचे सर आहेत, मॅडम आहेत, यांच्यासोबत तुम्ही काय केलं पाहिजे? इंग्रजी रोज बोलले पाहिजे.
पाहिजे.
त्यानंतर तुमच्या घरातील जे मेंबर्स आहेत, आता आपण जसं समजा इथं तुम्ही गवळी मुलं जास्तीत जास्त बसलेले आहेत, तर तुम्ही गवळी भाषा तुम्हाला कोणी शिकवायला आले का? कशी शिकलो आपण गवळी? बोलता बोलता आपल्या घरात आपले आई बाबा बोलत होते, आपले आजी आजोबा बोलत होते, आपले मामा बोलत होते, आपले नाना नानी बोलत होते, तर आपण बोलायला सुरुवात केली. तसंच तुम्ही इंग्रजी रोज जर आपल्या डेली रुटीन मध्ये वापरली तर तुम्ही इंग्रजी सहज बोलू शकता. पण आपण इंग्रजी बोलली पाहिजे. जर आपण बोलण्यामध्ये हिचकलो नाही बा आम्ही कसं बोलणार. आता इथं कोरकू मुलं किती आहे, कोण कोण आहेत, हात वर करा.
तुम्हाला कोरकू भाषा कोणी शिकवली?
आई बाबा.
आई बाबांनी शिकवली. असं सांगितलं का की हे असं आहे, तसं आहे, याला हे शब्द म्हणतात? नाही सांगितले. आई बाबा बोलत होते, त्यांचं ऐकून तुम्ही शिकले. तसंच इंग्रजी बातम्या जेव्हा आपल्या टीव्हीवर आपण पाहतो ना, इंग्रजी बातम्या पाहायच्या, इंग्रजीच्या काही व्हिडिओज पाहायचे. तुमच्याकडे आता मोबाईलचे युट्यूब आहे, इंग्लिश टाईप करायचं, युट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत इंग्रजीचे, ते पाहायचे. ते पाहिले तर तुम्ही सहजतेनं शिकू शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सातत्यानं इंग्रजीचा वापर करावा लागेल. सहा महिने जर तुम्ही केली इंग्रजीचा वापर तर तुम्ही तुमचं जे पुस्तक आहे ते धाडधाड वाचू शकाल. धाडधाड तुम्ही जसं आता आपण थोड्या वेळापूर्वी बोलत होतो, तुमच्या मॅडम सोबत तुम्ही सहजतेने इंग्रजीतून संभाषण करू शकाल. जसं आता तुम्ही मराठीतून करता करता ना, तसंच तुम्ही इंग्रजीतून करू शकाल. धन्यवाद तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल.